एक मुद्दा चर्चेला आणायचा होता थोडा. ऍक्च्युली आपलं ते लेक्चर छोटं झालं, कोणतं? इराण आणि इस्रायलचं. ते मोठं घ्यायला पाहिजे होतं. मोठं यासाठी नाही घेतलं की डोक्यात जाईल की नाही जाईल म्हणून, बाल्फोर डिक्लेरेशन वगैरे ते समजण्यापर्यंत घेतलेलं आहे. ठीक आहे, ऑनलाईनवाले शक्य तोडून तोडून घेऊ आपण लेक्चर वाटल्यास. आता बघा, एका बाजूनं इस्रायल आहे, म्हणजे आज आपण शिकणार आहोत की बाबा इस्रायलच्या अगेन्स्टमध्ये ओके कोण आहे? Iran. Iran is a Muslim country, पण इराण मुस्लिम कंट्री असून सुद्धा मुस्लिम देशच त्याला विरोध करत आहे. व्हाय? कारण काय त्याचं? आणि that is a big, त्याला काय म्हणतात की geo political change in international relation. बरं का, आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये हा एक मोठा काय हा बदल आहे. चला कळली इथपर्यंत? तर थोडक्यामध्ये पुन्हा आपण काय करू, त्याची कारण मीमांसा करण्याचा प्रयत्न करू. चला ठीक आहे, इस्रायल आणि कोण? इराण. आता पहिल्यांदा बघा, जे पहिलं रिझन आहे ते पहिलं रिझन आहे शिया सुन्नी विवाद. पहिलं कोणता? शिया सुन्नी विवाद. आता बघा लक्षात ठेवायचं, हा जो इराण आहे हा इराण त्याला काय म्हणतात की शियापंथी आहे, बरोबर? आणि सौदी अरब हा काय सुन्नीपंथी आहे. मी नेहमी शिया आणि सुन्नीमध्ये फरक काय असतो यावर वाटल्यास आपण उद्या बोलू सविस्तर. तर कोर पार्ट काय आपला, या what is the new changes वा इस्लामिक म्हणजे रिलिजन हे का बरं आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये प्रभावी होत नाहीये आणि हे तुम्हाला कुठं वापरायचं आहे आन्सर रायटिंगमध्ये हे मी तुम्हाला नंतर शेवटी सांगतो. तर मी वारंवार तुम्हाला लेक्चरमध्ये सांगितलं आहे, जेवढा विवाद हिंदू मुस्लिमचा नाही तेवढा जास्त विवाद कुणाचा आहे? शिया सुन्नीचा आहे, बरोबर? आणि हा जो शिया सुन्नी विवाद आहे हा वर्चस्वाचा आहे की मिडल ईस्टमध्ये, ईस्ट एशियामध्ये किंवा त्या मुस्लिम बहुल राष्ट्रामध्ये कोणाचं प्रभुत्व असेल. इराण म्हणतो शियावाल्यांचं असलं पाहिजे, तर सौदी अरब म्हणतो हे कोणाचं असलं पाहिजे? सुन्नीचं असलं पाहिजे. अरे कळलं का रे बाबा? त्यामुळे इराणला पहिला विरोध हा कोणाकडनं आहे? सौदी अरबकडनं. चला कळलं? म्हणजे इराणला सपोर्ट न मिळण्याचं पहिलं कारण काय? शिया सुन्नी विवाद. चला समजली इथपर्यंत? आता बघा नंबर दोन विषय काय आहे ऐका ना भाऊ, इराण सोबत एक देश आहे इराक, हा पण शिया बहुल आहे. इराक जो आहे ना इराक हा पण शिया बहुल आहे. म्हणजे इथं सद्दाम हुसेनचं सरकार असताना किंवा ते गेल्यानंतर इथं शिया बहुल सरकार आलं होतं आणि त्याला मोठ्या प्रमाणात इराणनं सपोर्ट पण केला होता.
अरे कळलं का रे? पण प्रॉब्लेम असा आहे लक्षात ठेवायचं, या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात पॉलिटिकल मतभेद आहे. दोघे शिया असून कोणता मतभेद? राजकीय मतभेद आहे. त्यामुळे इराक पण कोणाला विरोध करतो? इराणला. पहिलं रिझन शिया सुन्नी, दुसरं राजकीय मतभेद. ठीक आहे. आता बघा तिथं आहे सौदी अरब. आता कोणते देश आले? ओके, आता बघा एक देश आहे ज्याचं नाव आहे तुर्की, बरोबर? हा तुर्की पण काय सुन्नी बहुल आहे. कोणता आहे? सुन्नी बहुल. आता तुर्कीचा लक्षात ठेवायचा प्रॉब्लेम काय आहे, या तुर्कीचे इस्रायल सोबत व्यापारिक संबंध आहे. कोणाचे? या तुर्कीचे इस्रायल सोबत. अरे कळलं का? पैशासमोर कोणता धर्म नाही ना. हा कळलं का इथपर्यंत? बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, डायलॉग आहे पिक्चर मधला, लक्ष द्या. कुठे गेला? या तुर्कीचं याच्यासोबत व्यापारिक संबंध आहे. मग अरे बाबा या आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये आहे ना, भारत पाकिस्तान युद्ध टाळायचं असेल तर दोघांची व्यापार डिपेंडन्सी वाढवून टाका. जसं उदाहरणार्थ आपण आणि आपला मावस भाऊ म्हणजे चीन, दोघांमध्ये मला सांगा छत्तीस आकडा आहे की चारशे छत्तीस आकडा आहे? समजलं? तरी दोघात युद्ध का होत नाही? त्याचं रिझन असं आहे, दोघांची व्यापार डिपेंडन्सी आहे. शंभर बिलियनचा डेफिसिट आपल्या बाजूने आहे तर शंभर बिलियनचा फायदा चीनच्या बाजूने आहे. त्यालाही नुकसान करायचं नाही आणि आपल्यालाही भाववाढ वाढवायची नाही. समजलं का? म्हणून ते म्हणते ओके गुन्ह्या गोविंदांना आपला कार्यक्रम चालू देऊ. इंडिया चीन सेम म्हणते पाकिस्तान बद्दल करा. समजलं इथपर्यंत? जर तुमचे इकॉनॉमिक रिलेशन स्ट्रॉंग असेल तर पॉलिटिकल ऑटोमॅटिक असतात, पण पॉलिटिकल असेल तर इकॉनॉमिक राहत नाही. जस्ट लाईक इंडिया रशिया, दोघांचे पॉलिटिकल रिलेशन स्ट्रॉंग आहे आणि का? यदा यदा हि धर्मस्य, जेव्हा जेव्हा युनायटेड नेशन मध्ये भारताला गरज पडते तेव्हा कोण येते? रशिया. पण व्यापार कमी आहे ना दोघात. डिफेन्समध्ये ब्रह्मोस वगैरे मिळून थोडाफार वाढला तरी आहे, पण पॉलिटिकल चांगले आहे. म्हणून रिलेशन कोणते चांगले पाहिजे? पॉलिटिकल की इकॉनॉमिकल? इकॉनॉमिकल. जे तुर्की आणि कोणाचे आहे? इस्रायलचे आहे. चला समजलं इथपर्यंत? No problem. आणि तिसरा देश आहे जो म्हणजे अझरबैजान. अझरबैजानची तेवढी त्याला काय म्हणतात की हे गव्हर्नमेंट हे लिबरल आहे इथलं. अझरबैजानचं हे डोकं जागेवर ठेवून काम करते, समजलं का? आणि म्हणून ओके इराणला काय होत आहे? इस्लाम देशाचा विरोध. मग आता एक राहिला आपला चुलत भाऊ, त्याचा कार्यक्रम काय बघा. आता पाकिस्तानचा कार्यक्रम काय आहे त्याचा, पाकिस्तानच्या डिफेन्स मिनिस्टरनं म्हटलं की आम्ही इराण सोबत काय करू, इराणला सपोर्ट करू. कळलं का? ट्रम्पनं फोन लावला मुनीरला, त्यांचा स्वतःच प्रमोशन करून घेतलं. कोणतं पद घेतलं त्याचं? सर्व पाकिस्तानच्या कमांडरचं सर्वोच्च पद घेतलं, जे आतापर्यंत फक्त दोघाला मिळालेलं आहे. त्यातला हे एक आहे आसिफ मुनीर, बरोबर. त्या मुनीरला फोन केला, ये म्हणे जेवायला सॅफ्रॉनमध्ये, म्हणजे व्हाईट हाऊसमध्ये. कळलं का? गेला ना मुनीर, तो म्हणे बस, तो म्हणे तू अनुसंपन्न, भारतीय अनुसंपन्न, पण म्हणे खूप मोठा रोल आहे म्हणे युद्ध थांबवण्यात भारत पाकिस्तान. काय म्हणता? हो ऐक ना पुढं, तुला नोबल मिळायला पाहिजे म्हणे. तर नोबलची ऑफर दिली डोनाल्ड ट्रम्पनं. याला काय पुरस्कारच विकायचा आहे ना, हा बी पट्ट्यातला बिझनेसमॅन आहे ना. आणि अमेरिके जसे नोबल पुरस्कार अमेरिकेचा प्रायव्हेट लिमिटेड आहेच ना, बराक ओबामा स्वतःलाच घेतलं होतं, माहिती आहे तुम्हाला? बराक ओबामानं फक्त एक फोन केला होता, कोणाला? या या इराणला. एक फोन, एक phone, hello how are you, Nobel पुरस्कार लगेच. खोटं नाही बोलत मी, खरी गोष्ट आहे. तो तुला नोबल मिळाला. तो म्हणे बरं, अमेरिका बोलते म्हणजे देव बोलते ना. तो मग कसं काय? तो पण एक काम आहे, आपल्याला हा पण इश्यू सॉल्व्ह करायला लागेल. कोणता? इस्रायल आणि इराण. लगेच ते कुणीकडे उडलं पाकिस्तानचं? इस्रायलकडे. कळलं का? गेला ना भावा इराण, समजलं? म्हणून त्या याला व्हाईट हाऊसच्या त्या डिनर डिप्लोमेसीला खूप जास्त महत्व आहे. भारताने मग भारताचा प्रॉब्लेम, अरे हे कसं काय हे? मग भारत म्हणे आम्ही काही झालं तरी टेररिझम सोबत कॉम्प्रोमाइज करणार नाही, तुम्ही तुमचं काही बघा. समजलं इथपर्यंत? पण मेन प्रॉब्लेम म्हणजे काय, त्याला लॉंग टर्म म्हणून, म्हणजे लॉंग टर्म भारत अमेरिका संबंधावर याचे परिणाम नाही पडणार. कारण कसं आहे, अर्जंट अमेरिकेला सपोर्ट पाहिजे. कोणाचा? इस्रायलच्या बाजूनं. कळलं की इथपर्यंत? आणि हे बेसिक रिझन आहे की इराण मुस्लिम असून मुस्लिम देशाच विरोध करत आहे. ओके, पहिला इराक शिया, शिया नाही, इराक शिया आहे ना, बरोबर. त्यानंतर इराक शिया पण पॉलिटिकल मतभेद, हा चला. त्यानंतर सौदी अरब सुन्नी, बरोबर. तुर्की आर्थिक संबंध, अझरबैजान लिबरल, आणि भाऊ इधर दम उधर हम. कळलं का? डिफेन्स मिनिस्टर म्हणते इराण सोबत, आसिफ मुनीर म्हणते इस्रायल सोबत. कार नोबल मिळणार आहे म्हणते मला. अरे म्हणलं वा, दोघी मस्त बसले असेल ते, मुनीर आणि तो ट्रम्प, दोघी रंगाबिल्ला मस्त कार्यक्रम. हा तर सांगून आला नोबल, तो बाप तुम्ही कसं लायब्ररीमध्ये डिप्टी कलेक्टर बनलो, चष्मा लावला, तसंच आसिफ मुनीरला वाटलं असेल नाही का? चला, तर हे रिझन आहे इराण मुस्लिम असून सुद्धा त्याला विरोध करण्याचा. मी छोटं लेक्चर यासाठी घेतो, लक्षात ठेवायचं की समजणं आपला उद्देश आहे फक्त, आणि ते लिखाणात आलं पाहिजे आणि आपले प्रीचे कंबाईन राज्यसेवेचे मार्क आले पाहिजे. ठीक आहे, चला डन.